शेतकरी मित्रांनो, 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 46 कोटी पीक विमा जमा होणार आहे. जिल्ह्याच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, 1.25 लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती 46 कोटी रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जिल्ह्यावाईज याद्या पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये 46 कोटी रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 46 कोटी पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील सुमारे 1,20,469 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 46 कोटी 69 लाख रुपये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याबाबतची अधिकृत माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, वैजापूर तालुक्यातील सुमारे 1,20,469 शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवरती पैसे हे पीक विम्याचे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये टोटल रक्कम आहे 46 कोटी 69 लाख रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मित्रांनो, ही सर्व माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाच्या या निर्णयामुळे वैजापूर तालुक्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे, आर्थिक दिलासा मिळालेला आहे. खरीप हंगामातील झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी ही मदत शेतकऱ्यांना उपयोगी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, वैजापूर तालुक्यातील 10 महसूल मंडळातून पीक विम्यासाठी अर्ज करण्यात आलेले होते. या सर्व अर्जांची तपासणी पूर्ण झाल्यानंतर मंजुरी देण्यात आलेली असून रक्कम वाटप सुरू झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पैसे हे पडलेले नाही आहेत त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. अजून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी सूचना. तालुक्यातील काही शेतकऱ्यांना अद्याप पीक विमाची लाभ मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचा लाभ दिला जाईल, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करावी लागेल, असे माहिती कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. म्हणजे की मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा अर्ज हा केलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. ज्यांना मिळाली नाही त्यांनी प्रतीक्षा करावी, त्यांना लवकरच ही रक्कम त्यांच्या अकाउंटवरती DBT प्रणालीद्वारे जमा करण्यात येईल. संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना यांचे संदेशद्वारे मेसेजसुद्धा मिळालेले आहेत आणि जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर लवकरच पैसे जमा होतील, अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती पीक विम्यासंदर्भात. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.